आज 16 जून 2025, शाळा प्रवेशोत्सव. चला, पुन्हा एकदा तोच किलबिलाट, तोच उत्साह, तोच आनंद अनुभवायला शाळा आणि सर्व शिक्षक, बालगोपाळ आतुरतेने या दिवसाची वाट पाहत होते. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले. सर्व शिक्षकांनी एक एक करून विद्यार्थ्यांचे औक्षण केले. सर्व विद्यार्थी मोठ्या आनंदात, उत्साहात या क्षणाची वाट पाहत होते. इयत्ता पहिलीचे छोटे बाळगोपाळ मोठ्या आनंदात फुग्यांसह इकडे तिकडे बागडत होते. आपले औक्षण करून घेताना त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य काही वेगळेच होते. आज आपले शाळेत छान औक्षण होते आहे, आपले स्वागत होते आहे, याचा त्यांना एक वेगळाच आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या अपंग समावेशित शिक्षणाच्या सौ मीनाक्षी जाधव मॅडम तसेच छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या संस्थापिका सौ मीनाक्षी मिश्रा मॅडम आणि मराठी माध्यमाच्या मुख्याध्यापिका सौ सुप्रिया हुमणे मॅडम यांच्या सहवासात आजचा कार्यक्रम सुरू झाला. सौ मृणाल सावंत मॅडम यांनी निवेदन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. सर्वप्रथम सर्व बालगोपाळांचे स्वागत केले. सर्व बालगोपाळांना शुभेच्छा दिल्या व पुस्तक वाटपाचा कार्यक्रम सुरू केला. विद्यार्थ्यांना पुस्तके, नवीन कोरी पुस्तके घेण्यात खूप मजा येत होती आणि सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण असा आनंद होता. यानंतर सौ मिनल पाडावे मॅडम यांनी छान लोकरीच्या साह्याने छोटी छोटी फुले बनवून आणली होती. या फुलांचे बॅच विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते लावण्यात आले आणि त्याचबरोबर पाहुण्यांनीही छोट्या बालगोपाळांचे औक्षण केले. यानंतर पाहुण्यांनी छान अशा शब्दात विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर दोन शब्द सांगितले. त्यानंतर पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन आभार मानण्यात आले. त्याचबरोबर शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका दुर्गा खराटे मॅडम यांच्या हस्तेही संस्थापिकांना फुलगुच्छ देण्यात आला. याचबरोबर इयत्ता पहिलीच्या छोट्या बालगोपाळांना फुग्यांवर त्यांचे नाव लिहून फुगे देण्यात आले. तसेच चॉकलेट वाटप करण्यात आले आणि पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या पावलाचे ठसे घेऊन त्यांचे शाळेतले पहिले पाऊल आज सर्वांच्या मनावर कोरण्यात आले. अशा प्रकारे शाळेचा पहिला दिवस सर्वांचाच एक अविस्मरणीय, आनंदमय असा क्षण ठरला. धन्यवाद.